पूर्वीच्या काळी आमची आजी, आम्ही सगळे लहानपणी नदीच्या किनारी ते मोह काढायला जायचो. म्हणजे तुम्ही जे गावाकडचे आहेत त्यांना कदाचित कल्पना असेल की मधमाशांचं पोळं असतं, ते काढलं जातं. मध आम्ही घ्यायचो, पण त्याच्यामध्ये राहिलेलं जे मोह आहे, मधाचं पोळं जे असतं ते आजी घ्यायची. आम्हाला समजायचं नाही की आजी मधाच्या पोळ्याचं करणार काय, पण ती मधाचं पोळं ती कडवायची. कडवल्यानंतर त्याच्यातून मेण निघायचं, त्याला आजकाल बी वॅक्स असं म्हटलं जातं. आणि ते मेण आजी मेण लावायचं आणि मग त्याच्यावरती ती कुंकू लावायची. खूप मोठं कुंकू ती नेहमी लावायची. त्याचबरोबर हिवाळ्याच्या काळात ज्यावेळी आमचे ओठ फुटायचे त्यावेळी ते ओठ फुटल्यानंतर सुद्धा हेच मेण ती लावायला द्यायची. पायांना चिरा पडल्या, भेगा पडल्या तरी हेच मेण ती वापरायची. आजकाल ते मिळत नाही, पण बी वॅक्स तुम्ही आणू शकता, ते ओठांना वापरू शकता. एवढंच काय, दुधावरची साय ही ओठांवरती लावायला देणं आजीचं नित्याचंच ठरलेलं असायचं. रोज रात्री झोपताना आम्हाला साय लावून झोपायला सांगायची, यामुळे ओठ फुटत नाहीत. जे लोक खूप पाणी कमी पितात त्यांचे सुद्धा ओठ नेहमी फुटत असतात. आणि एवढंच काय, जे लोक जास्त स्ट्रेस घेतात त्यांचेही ओठ फुटतात. त्यामुळे आपलं कारण शोधा आणि घरगुती उपचारातला एक तरी नक्की करा.